बातमी प्रशांत कोरटकर संदर्भातली आहे. त्याला आता कोर्टानं तात्पुरता दिलासा दिलेला आहे. अटकेपासून त्याला दिलासा मिळालेला आहे. सतरा तारखेपर्यंत त्यांना अटक करता येणार नाहीये. सतरा मार्चला आता या सगळ्या संदर्भात सुनावणी होणार आहे. इंज-, इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी ही सुनावणी झाली.
सरकारला आपण कोलटकरचा विरोध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत, पण प्रत्यक्षात त्याला संरक्षण दिलं जाते हे संबंध महाराष्ट्राला यामधनं समजून आलेलं आहे. त्यामुळं आजही आम्ही प्रत्ये-, आमचा प्रयत्न सोडणार नाही, न्यायालयाचे दरवाजे सतत ठोकणार आणि न्याय मागण्याचे प्रयत्न करणार. कितीही तुम्ही प्रयत्न केला, कितीही विशिष्ट जातीपातीचा विचार केला तरी आम्ही हा या देशातलं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यामुळे न्यायालयाचे दरवाजे आम्ही सतत ठोकत राहणार.
प्रशांत कोरटकर याला हजर ठेवावं, कारण त्याला अंतरिम जामीन दिलेला आहे म्हणून आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अर्ज दिलेला होता. तथापि नवीन जो कायद्यामध्ये सुधारणा आलेली आहे, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता जी आलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्वी जी तरतूद होती आरोपीला हजर ठेवण्याविषयी, ती तरतूद आता काढून टाकलेली आहे. ती तशी तरतूद नसल्यामुळे कोर्टाने तो आपला अर्ज जो होता तो नामंजूर केलेला आहे आणि या जामीन अर्जाची अंतिम सुनावणी सतरा तारखेला ठेवलेली आहे. सतरा तारखेला या जामीन अर्जावर सुनावणी होईल आणि मग कोर्ट आपला जो अंतिम निर्णय असेल तो देईल.